नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत भरली गिलकी कशी बनवायची ते सांगणार आहे. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया.
येथे दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहे. कांदे जाड बारीक तुम्ही तुमच्या पद्धतीने ठेवू शकतात. आज मी ना बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि तो लवकर असा भाजला जातो, त्यामुळे आता तव्यावर आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आणि यामध्ये दोन पळी तेल घालायचं आहे आणि छान असा लाल कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला थोडं तेल जास्तीचं वापरलेलं आहे, आणखी बऱ्याच गोष्टी आहेत त्या भाजायच्या आहे याच तेलामध्ये, त्याच्यामुळे आपण थोडंसं तेल जास्त घातलेलं आहे. कांदा चांगला असा लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. इतपत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर आता हा कांदा आपण एक साईडला करूया. यामध्ये तीन हिरव्या मिरचीचे तुकडे ॲड करूया. व्यवस्थित असे मिरच्यासुद्धा यामध्ये भाजायच्या आहे. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये खोबरं घालायचं आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण जे एक पळी तेल वापरलेलं होतं ते याच गोष्टीसाठी वापरलेलं आहे, जेणेकरून बाकीच्या गोष्टी छान अशा खरपूस होतील. आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा दाबून आपल्याला छान अशी हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आणि मसाला आपल्याला पूर्णतः लाल करायचा आहे, जेणेकरून ह्या मसाल्याची चव छान लागते. आणि येथे आपण काळा मसाला बनवतो आहे, तोही गॅसवर न भाजता, त्यामुळे आपण येथे तव्यावर भाजलेला आहे. अशा पद्धतीने काही गोष्टी तुम्हाला इथे करून घ्यायच्या आहे. आता यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, भरपूर अशी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि हा मसाला आता थंड होण्यासाठी ठेवूया आणि मिक्सरला आपल्याला हे वाटण थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. येथे मी काळा मसाला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर दोन टोमॅटोची प्युरीसुद्धा काढून घेतलेली आहे. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. एकीकडे मी चार गिलके घेतलेली आहे. गिलके पूर्णतः कवळी बघून घ्यायची, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मागची पुढची साईड काढून घ्यायची आहे आणि अर्धे अर्धे तुकडे आपल्याला इथे करायचे आहे. येथे मी एक एक इंचाचे तुकडे करणार आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला लहान मोठे हवे असेल त्यानुसार तुम्ही येथे तुकडे करू शकता. एक एक इंचाचे तुकडे कट झालेले आहे. आता फक्त यामध्ये एक चीर द्यायची आहे, जेणेकरून यामध्ये आपण जे कांद्याचं वाटण केलेलं आहे ते यामध्ये आपल्याला भरायचं आहे. त्यामुळे मी प्रत्येक गिलक्याला एक कट मारून घेणार आहे आणि आपल्याला अर्धवट कट्स मारायचे आहे, पूर्णतः मारायचे नाही, तर याचे दोन भाग होतात. अशा पद्धतीने आपण संपूर्ण कट्स येथे पाडून घेतलेले आहे. आता येथे एक लक्षात घ्या, गिलके खूप नाजूक असतात, त्यामुळे त्याला नाजूक हातानेच हाताळायचे आहे आणि एकच कट मारून घ्यायचा आहे. आता येथे मी जे काळं वाटण करून ठेवलेलं आहे ते या गिलक्यांमध्ये भरायचं आहे. आपण बहुतांशी वेळा खोबऱ्याचं वाटण भरत असतो, पण आज मी तुमच्यासोबत वेगळं वाटणाचा हे गिलकं दाखवणार आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर खूप चविष्ट होतं. आता जे आपण चीर पाडून ठेवलेली आहे त्यामध्ये हा मसाला भरायचा आहे.
मसाला थोडासा पातळसर असतो, त्यामुळे ना तो मसाला थोडासा बाहेर निघतो, पण तरीसुद्धा त्याला ॲडजस्ट करायचा आहे. संपूर्ण गिलक्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता कढईमध्ये तीन पळी तेल टाकलं आहे, एक चमचा जिरं घातलेला आहे, त्यानंतर अर्धा चमचा राई घातलेली आहे, एक चमचा मी येथे हळद घातलेली आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा मिक्स करायच्या आहे. त्यानंतर उर्वरित जो काळा मसाला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा मिक्स झालेल्या आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपला हा मसाला व्यवस्थित असा भाजला जाईल. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि संपूर्ण गुठळ्या इथे काढून घ्यायच्या आहे. आता यामध्ये जी आपण दोन टोमॅटो प्युरी करून ठेवलेली होती ती घालूया. टोमॅटो प्युरी घातल्यानंतर मसाला छान असा होऊ द्यायचा आहे, जेणेकरून टोमॅटोमधलं पाणीसुद्धा सोक होतं आणि मसाला व्यवस्थित असा होतो. तर मसाल्याने तेल सेपरेट केलेलं आहे, अगदी व्यवस्थित हा मसाला झालेला आहे आणि आपण जी टोमॅटोची प्युरी घातलेली आहे ती सुद्धा व्यवस्थित अशी झाली. आता जे गिलके आपण मसाले भरून ठेवलेले आहे ते सुद्धा यामध्ये एक एक करून सोडायचे आहे. संपूर्ण गिलके व्यवस्थित असे ॲड करून झालेले आहे. आता हलक्या हाताने आपल्याला हे खालीवर करून घ्यायचे आहे. मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता यामध्ये काही मसाले टाकूया. एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा मीठ. चवीपुरता आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. संपूर्ण गोष्टी व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटलं तर यामध्ये तुम्ही अर्धी वाटी पाणी घालून छान असं हे वाफवून घेऊ शकतात किंवा अशा पद्धतीने स्लो गॅसवर वाफ देऊन सुद्धा तुम्ही कोरडं असं गिलकं बनवू शकता. पण गिलक्याची वरची जी कोटिंग असते ती थोडीशी कच्ची असते, त्यामुळे ना आपल्याला आणि मला इथे ना भाकरीसोबत खाण्यासाठी थोडीशी ग्रेव्ही हवी आहे, त्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं एक्स्ट्राचं पाणी घातलेलं आहे. यामध्ये मी कंप्लीट दोन वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एका वाटीमध्ये सुद्धा कोरडं असं हे गिलकं बनवू शकता, पण मी थोडीशी ग्रेव्हीसाठी येथे पाणी वाढवलेलं आहे. आता यामध्ये ना संपूर्ण पाणी सोक होऊ द्यायचं आहे आणि दोन वाटीचं पाणी आपण एक वाटीत केलेलं आहे. यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मित्रांनो, शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतरच त्या मिनिटालाच याच्यातलं जे तेल आहे ते वेगळं होतं, त्यामुळे आपल्याला ना इथे चमचमीत भाजीही मिळते, त्यातल्या त्यात चवीलाही छान होते आणि एक आहे ना एक अशी तरीदार भाजी आपल्याला इथे मिळते. त्याच्यामुळे ना शेंगदाण्याचा कूट आवश्यक घाला. शेंगदाण्याच्या कुटाचे अनेक फायदे आहे भाजीमध्ये, तर मी तुम्हाला सांगते पुढे. हे बघा, येथे मी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवलं आहे आणि तुम्ही बघू शकता की कसं ऑइल सेपरेट होत आहे. आणि याच्याने होतं असं की शेंगदाण्याचा कूट सगळ्यात शेवट घातल्याने भाजीसुद्धा छान होते आणि सुरुवातीला पाणी आटून जातं, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा. होतं असं की ग्रेव्हीला एक चांगलं असं टेक्स्चर येतं. तर मित्रांनो, मी अशाच पद्धतीने तुमच्यासोबत अनेक रेसिपी शेअर करणार आहे, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्यासोबत मी अशा छोट्या छोट्या टिप्ससुद्धा शेअर करणार आहे. आता यामध्ये ना एक गुळाचा खडा घालायचा आहे, जेणेकरून या ग्रेव्हीला छान अशी गुळचट चव येते. आणि यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही लिंबाचा अर्धी फोडसुद्धा पिळून घालू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित असं झाकण झाकून आपल्याला दोन ते तीन मिनटं मी येथे छान अशी वाफ दिलेली आहे. तुम्ही बघू शकतात फायनल लुक, अतिशय चविष्ट असं हे भरलं गिलकं झालेलं आहे. त्यातल्या त्यात तेलसुद्धा सेपरेट झालेलं आहे आणि तरी बघा किती सुंदर पद्धतीने आले आहे. मित्रांनो, तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, पुरीसोबत कशाही सोबत खाऊ शकता. इतकी सुंदर पद्धतीने ही भाजी होते. त्यातल्या त्यात यावर हिरवीगार अशी कोथिंबीर घालूया. तर तयार आहे मित्रांनो आपली भरली गिलकी.
अशा पद्धतीने मित्रांनो आपली भरली गिलकी छान अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.